नमस्कार मित्रांनो, आपण आज केळे उत्पादक शेतकरी यांच्या प्रत्यक्ष शेतीला भेट दिलेली आहे आणि यांचा माल अरब देशांमध्ये निर्यात होणार आहे, तर त्यांच्याशी आपण बातचीत करू. आपला परिचय द्या.
नमस्कार, मी बाळासाहेब कोतेकर. हळगावमध्ये कसं तर आम्ही केळीचा प्रयोग पहिल्यांदाच करतोय. विषय असा आहे की इथं कुठलीही गोष्ट अशी केळीला अनुकूल नसताना बी आम्ही परिस्थितीवर मात करून अगदी विक्रमी उत्पन्नापर्यंत आलेलो आहे. ह्यात सगळ्यात मोठा वाटा म्हणजे रोप आम्ही विठ्ठल बायोटेक टेंभुर्णी या कंपनीची आणली आणि त्या रोपांबरोबर त्यांनी आम्हाला टेक्निकल गायडन्स म्हणजे लागवडीपासून विक्री पश्चात पूर्ण त्यांनी सहकार्य केलं. खताच्या मात्रा असतील, डोस असतील, वेळोवेळी पावसामुळं खूप संकटे आली समजा, तर ते पूर्ण ते त्यांचं सहकार्य मिळाल्याबद्दल आम्ही विक्रमी उत्पन्नापर्यंत आलो. समजा काय होतंय आता आपल्या भागात नवीनच केळीचा प्लॉट केला आम्ही समजा आणि केळीत अडचणी बी फार होत्या. खताचे डोस ते काय म्हणजे आपलं पारंपरिक पीक नव्हतं आणि खर्चिक बाब होती, मार्केटचं टेन्शन होतं. पण सुदैवाने उत्पन्न बी चांगलं आलं. एक्सपोर्टच्या व्यापाऱ्यांनी बऱ्याच व्यापाऱ्यांनी इंटरेस्ट दाखवला, कारण आपली क्वालिटी चांगली होती. गड फुगवणं, त्याची साईज, त्याची म्हणजे गटाचा आकार, शायनिंग, कलर वगैरे खूप व्यवस्थित आम्हाला मेंटेन करता आलं आणि हे सगळं श्रेय विठ्ठल बायोटेकला जातं.
आपले म्हणजे निर्णय म्हणजे तुम्ही कसा घेतला की शेती आपलं केळीच करावं म्हणून?
नाही, या रानात पूर्ण रानच होतं तसं, म्हणजे एकदम पडाक जमीन होती. आणि दुसरं म्हणजे तिला डेव्हलप करण्यासाठी खर्च येणार होता आणि ते खर्च आणून त्या पटीत उत्पन्न घेणं, त्याच्यामुळं पारंपरिक शेतीत हे शक्य नव्हतं.
हां.
त्यामुळं आम्ही असा निर्णय घेतला, खर्च करणं का होईना पण उत्पन्न त्या पटीत आलं पाहिजे. मग त्यानंतर आम्ही फळबाग त्यामध्ये कुठली आम्हाला पपई बी करायची होती थोडी, पण पपईचा हंगाम हुकल्यामुळं आम्ही पूर्ण 5-5.5 एकरात आहे ना केळीचं प्लांटेशन करून टाकलं.
आपले झाडं किती आहेत?
आपली पूर्ण झाडं 5,250 रोप आहेत आणि 5,250 रोपांची लागवड आपण 7 बाय 5 अशी केलेली आहे.
आणि बांधणी वगैरे, बेसल वगैरे व्यवस्थित मेंटेन केला.
आपण पाण्याचं व्यवस्थापन आणि खताचं व्यवस्थापन कसं केलंय?
तसं फळबागेला पाणी ना कमीच लागतं, फक्त कंटिन्यू लागतं. शेतकऱ्यांचा गैरसमज आहे पाणी जास्त लागतं, पण पाणी मोजकंच लागतं, पण कंटिन्यू लागतं. त्यासाठी शेततळ्याची आवश्यकता असते, तुमचं स्टोअर बी असायला पाहिजे पाणी. पण ठीक आहे, आम्ही एक बोरवेल आणि विहिरीच्या साहाय्याने उत्पन्न घेतलेलं आहे.
आपलं खत व्यवस्थापन कसं होतं नेमकं?
खताचं व्यवस्थापन आपण एक दोन बेसल डोस वापरले आणि लिक्विड वर जास्त भर होता आपला. इरिगेशन मधून लिक्विड दिलं आणि व्यवस्थित रिझल्ट आले. आणि कंपनी आपल्याकडे ऑब्झर्वेशन करायला घ्यायची, समजा आठवडे व्हिजिट असेल त्यांची, काय कमी जास्त सगळं त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्ये प्लॉट आणला.
आपलं म्हणजे माती कोणत्या प्रकारची लागते आपल्या ह्या पिकासाठी?
माती कुठली बी वापरली तरी चालते, फक्त पाण्याचं नियोजन चांगलं पाहिजे. जर डीप सॉईल असली तर पाणी कमी लागतं आणि जर हलक्या पद्धतीची माती असली तर पाणी थोडं जास्त लागतं.
आणि पाण्याचा विषय असा की किती TDS पर्यंत पाणी लागतं?
नाही, पाणी आपलं पाणी तर स्वच्छच आहे. आपल्या म्हणजे ग्रामीण हाळगावचं भागातलं पाणी TDS चांगलं आहे, pH चांगला आहे, आपलं पाणी चांगलं आहे. तसं तिकडच्या भागासारखं आपलं पाणी ते व्यवस्थितच आहे म्हणाय काही हरकत नाही.
आपल्या केळीला सध्याला दर काय भेटलाय?
आपल्या केळीला म्हणजे 21 रुपये, पहिल्याच तोड्याला 21 रुपये रेट भेटलेला आहे. त्यामुळं आमचंही समाधान आहे आणि कष्ट बी आम्ही चांगलं बऱ्यापैकी केल्यामुळं कष्टाची किंमत मिळाल्यासारखं वाटतं.
आणि महत्वाचा मुद्दा सांगा की आपली केळी कुठं विकली जाणार आहे?
नाही, आपली केळी आता म्हणजे युरोपमध्ये जाणार आहे. ते आता व्यापाऱ्याला दिली, पॅकिंग चालू आहे आणि युरोपमध्ये.
म्हणजे व्यापारी कुठं विकन ते मला सांगता येत नाही.
हा, पॅकिंग करून दिली, पण ती बाहेरच जाणार आहे समजा, असं काही नाही. आणि आपल्याला हायेस्ट रेट म्हणजे त्या केळीच्या बागा आहेत भागापेक्षा आपल्याला रेट म्हणावा असं चांगला मिळाला.
आता उत्पन्न तर म्हणजे पूर्ण काढणी झालेलं नाही.
नाही नाही.
सरासरी उत्पन्न किती भेटेल काय अंदाज?
आपल्याला एक 100 टनापर्यंत उत्पन्न भेटावं अशी अपेक्षा आहे आणि त्याच पद्धतीने आता वजन वगैरे घेत आहे समजा, असं काही नाही.
आणि खर्च काय झालाय? खर्च महत्वाची गोष्ट आहे ना.
केळीला एकरी ना 1.5 लाख पकडून चालायचं, इथपर्यंत खर्च पहिल्यापासून शेवटपर्यंत हार्वेस्टिंगपर्यंत होतो असं आम्हाला अनुभवातनं समजा जाणवतं.
आपल्याला अडचणी काय आल्या ह्याच्यामध्ये?
अडचणी हे आपल्या नैसर्गिक अडचणी ह्या आहेतच की.
हो, अति पाऊस हे ते सगळ्या गोष्टीवर. ऊन बी आपल्याकडे हायेस्ट असतं आणि अहिल्यानगरमध्ये आता थंडी बी जास्त, म्हणजे हायेस्ट रेकॉर्ड आपलंच आहे. थंडी बी आपल्याला जास्त ती झालेली आहे. त्यातनं बी आपण विदाऊट चिलिंगचा माल आणला.
आणि थंडीच्या काय बरं सध्याला थंडीच्या ज्या समस्यांचा सामना करावा लागतो, काय अडचण येते नेमकी?
थंडीमध्ये असं होतंय, पांढरी मुळी प्लॉटमध्ये चालत नाही. ती एक मोठी अडचण असते आणि फळ पोचत नाही, त्याची साईज, त्याची लांबी वगैरे भेटत नाही. हाच अडचणी असतात. मेजर प्रॉब्लेम म्हणजे थंडी जर जास्तच जर पडली तर त्याला त्याला चिलिंग वगैरे असं अडचणी असतात. मग त्यासाठी रात्रीच्याला दूर देणं, काही असल्या गोष्टी कराव्या लागतात.
सध्या तुम्ही नवीन तरुण शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
नाही, तरुण शेतकऱ्यांनी थोडं फळबागेकडे वळायलाच पाहिजे. आणि फळबागेत पैसा मिळतोच, असं काही नाही. आणि थोडं टेक्निकल साऊंड.
किती झालं?